शिवराज दिवटेंना न्याय मिळाला पाहिजे. शिवराज परळीच्या गुंडगिरीचं करायचं काय?
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. अजितदादा आवाज ऐका, आवाज ऐका, आवाज ऐका. परळीचे गुंडगिरी मुर्दाबाद,
अशा प्रकारच्या
अजितदादा न्याय द्या अशी मागणी करत परळीत मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शिवराज दिवटे मारहाणी प्रकरणी कारवाईसाठी परळीत अजित पवारांच्या भेटीसाठी मराठा समाज एकवटला होता. यावेळी अजित पवारांनीही थेट समोर येत त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि कारवाईचं आश्वासन दिलं. यावेळी अजित पवार यांच्यासोबत dhananjay munde देखील होते. तसंच बीडचे SP Navneet कावतही उपस्थित होते.
आजच्या मीटिंगमध्ये माझं SPच्या बरोबर कायदा सुव्यवस्थेच्या बद्दलची पण मीटिंग मी बीडमध्ये लावलेली आहे.
मराठा समाजाच्या या शिष्टमंडळ भेटीत नेमकं काय घडलं, अजितदादांनी काय आश्वासन दिलं, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज पहिल्यांदाच परळीच्या दौऱ्यावर आले. पण बीडमधली गुन्हेगारी काही थांबत नाहीये. बीडमधल्या शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामुळे अजित पवार यांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आलंय.
प्रकरणं जसे सारथीचं आहे, सारथी, बारटी, आरती, त्याच्यानंतर महाज्योती, अशा वेगवेगळ्या समाजाच्या करता वेगवेगळे कडली.
परळीत सकाळी वैजनाथ मंदिरात विकास योजनेच्या पाहणीनंतर अजित पवार विश्रामगृहात बैठकीसाठी आले होते. त्यावेळी विश्रामगृहाच्या गेटवर मराठा समाजाचं शिष्टमंडळ आलं. यावेळी शिवराज दिवटेला न्याय द्या अशी घोषणाबाजी करण्यात आली.
बंद झालाच पाहिजे, परळीतला गुंडराज बंद झालाच पाहिजे. शिवराज दिवटेला न्याय,
न्याय द्या, न्याय द्या, अजितदादा न्याय द्या अशा घोषणांनी हा परिसर दणाणून गेला.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
अजितदादा कधी पूर्ण करणार वादा असा फलक घेऊन मराठा समाजाचे कार्यकर्ते घोषणा देत असताना अचानक अजित पवार बाहेर आले. यावेळी बीडचे SP Navneet Kawat आणि माजी मंत्री धनंजय मुंडेही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार बाहेर आले तेव्हा मराठा सेवकांनी निवेदन सादर केलं. लिंबुटा इथल्या शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण झाल्याप्रकरणी कारवाईचंही निवेदन देण्यात आलं. यावेळी वाढत्या हल्ल्याप्रकरणी आंदोलकांनी अजितदादांना माहिती दिली.
ते पण आपण करू, ते पण मला आठवण करा. जसं आपण मध्ये पाकिस्तान निर्बंध परिस्थिती झाल्यानंतर काही सोशल मीडियावर वातावरण भडकण्याचा धडा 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 आणि काही काहींना तर बॅनच केला. तसं इथल्या संदर्भात तो अधिकार आपल्या राज्य सरकारला आहे, आपल्या पोलीस खात्याला आहे. आपण साहेबांशी पण बोलू आणि त्या साहेबांच्या पण अधिकाऱ्याला मी सूचना देतो. आणि या अशा प्रकारच्या केसेस काही जण काय करतात, कशा प्रकारे सोशल मीडियाला क्लिप टाकायची आणि त्याच्यातनं काहीतरी व्हायरल करायची आणि मग एखाद्याच्या मनात काही नसलं तरी त्याच्या मनामध्ये यायला सुरुवात होते आणि त्याच्यातनं त्रास होतो तो आपल्या कायदा सुव्यवस्थेला होतो, आपल्या पोलीस खात्याला होतो, सरकारला होतो. मग कॉमन मॅन असतो त्यांना असं वाटतं की राज्यकर्ते करतायत का नाही करतायत, काय चाललंय यांचं, असं करून आम्हाला पण त्याचा दोष त्या ठिकाणी येतो. म्हणून हे दोन्ही तिन्ही मुद्दे, गिरणीचा उपमुख होता, नंतर हे जे काही सोशल मीडियाला वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न जे हरामखोर करतात ते त्यांच्या केसेस पण आपण लावू आणि त्यांनी 3-4 वेळेला ते केलं तर त्यांनाही मोकळं लावू, तसं करू.
सोशल मीडिया दादा, पोरास्वरांचं ठीक आहे दादा, जिम्मेदार लोक, माजी नगराध्यक्ष राहिलेले सुद्धा लोक, आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष जाते जिजामासाहेबावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात पोस्ट करतात. त्यांना चारदा साहेबाला सांगितलं आम्ही त्याच्यामध्ये.
अहो ऐका ना एक मिनिट, त्याच्यामध्ये कुणी ते पक्षापेक्षा मी काही म्हणत नाही, जे कुणी असेल त्याच्या संदर्भातली आपण कारवाई करू. आपण आपल्या इथं साहेबांच्या करता तुम्हाला माणसं कमी पडत असतील तर आम्ही ॲडिशनलची माणसं देतो. काही त्याला जर हे पाहिजे असेल, ॲडिशनल पैसे पाहिजे असतील तर ते पण देतो.
आंदोलक आणि अजित पवार यांच्यात काही काळ चर्चाही झाली. पोलीस विनाकारण जलालपूरच्या ग्रामस्थांना पकडतायत अशी तक्रार करून शिवराज दिवटे यांना न्याय द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. यावर शिवराज दिवटे हल्ल्याप्रकरणी योग्य कारवाई करण्यात येईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिष्टमंडळाला दिलं.
तेव्हा
लक्ष द्या, लक्ष द्या.
जात, धर्म, पंथ न पाहता योग्य ती कारवाई करण्यात येईल असं अजित पवारांनी सांगितलं. तसंच उर्वरित आरोपींना 48 तासांच्या आत अटक करण्याच्या सूचना पवार यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान शिवराज दिवटे हल्ला प्रकरणी बीड बंदची हाक मागे घेण्यात आली आहे. मात्र परळीत सर्व पक्षीयांनी बंद पुकारला होता, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. आता अजित पवार कायद्याचा धाक निर्माण करण्यासाठी काय कठोर पावलं उचलतात हे पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.